तर मित्रांनो बघू शकता गोल्ड प्लेटेड मकर, याची रेंज पण हेवी आहे, 10च्या वरती आहे.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्निल गोरिवले आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो मी आलेलो आज ठाण्याला आणि ठाण्यामध्ये येण्याचं कारण म्हणजे आपल्याला मकर बघायला जायचे होते. तर मकर आपण घंटाली मैदानाच्या बाजूलाच असणारे एक मकरचे शॉप आहे, तर तिकडे जाणार आहोत. चला तर आपण डायरेक्ट शॉपकडे जाऊया.
तर मित्रांनो समोर बघताय घंटाली मंदिरचा रोड आहे आणि ते सत्यम कलेक्शनच्या समोरच ते मकराचं शॉप आहे आणि इकडे बाजूला सुद्धा गणपती वगैरे सर्व आहेत. तर आपण त्याच्या बाजूला असलेल्या मकराच्या शॉपमध्ये जातोय आता. तर तुम्हाला दाखवतो पुढे मकराचं किती मोठं शॉप आहे ते. तर फायनली आपण मित्रांनो मकराच्या शॉपमध्ये पोहोचलोय आणि बघू शकता समोर मकर भरपूर असे आहेत आणि आतमध्ये आपल्याला जायचं आहे आता.
तर मित्रांनो आपण आता मकरच्या शॉपमध्ये आले आणि तुम्हाला दाखवतो एक एक व्हेरायटी कशा आहेत त्या. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो हा तुम्ही मकर बघताय तर हा पूर्ण लाकडाचा आहे. हे सर्व खाली जे डिझाईन बघताय ते लाकडाचं केलेलं आहे पूर्ण. हे खांब वगैरे त्याचे लाकडाचे आहेत आणि इकडे अशा भरपूर अशा डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील आणि याच्यामध्ये कमी जास्त साईज सुद्धा तुम्हाला भेटू शकते. तर इकडे बघू शकता गणपती सुद्धा त्याच्यावरती ठेवून तुम्हाला दाखवलाय कशा पद्धतीने दिसणार आहे तो लुक. सुंदर असे डिझाईन असलेले मकर्स आहेत इकडे बघू शकता मित्रांनो डिझाईन. बाजूला सुद्धा झुंबर सारखं फिरतंय ते, लाईट वरती आहेत, LEDचे आहेत सर्व. मस्त वाटते एकदम मकर बघायला सुद्धा. इकडे बघू शकता मोराची सुद्धा डिझाईन सुंदर केली. इकडे प्राइस वगैरे सर्व लिहिलेले आहेत. सुंदर मकर आहेत एकदम. अजून पण आतमध्ये भरपूर डिझाईन आहेत अशा बघण्यासारखे आहेत. आणि इकडे खाली सुद्धा छोटे छोटे असे मकर भरपूर आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जर यायचं असेल तर ठाण्यातील घंटाली मैदानाच्या बाजूलाच असलेलं हे शॉप आहे एक. तुम्हाला ॲड्रेस मी दिलाच आहे अगोदर. तर बघू शकता इकडे छोटे छोटे कसे मकर मस्त असे आहेत ते. हा सुद्धा मकर एक नंबर आहे. पुढे हत्तीची अशी डिझाईन दिले. तर इकडे सुद्धा मस्त असे सुंदर डिझाईन असलेलं मकर. तर इकडे सुद्धा एक मस्त असा देखावा दिसणारा मकर दिसतोय. इकडे द्वारकामाई लिहिलंय, श्रद्धा सबुरी असं बाजूला लिहिलंय, ओम साईरामचा असा सुंदर असा मकर इकडे आहे. आणि इकडे बघू शकता एकदम व्हाईट अँड व्हाईट. तुम्ही बारीक काम बघू शकता कसं केलंय ते, लेस वगैरे लावून मस्त असं LEDचं डिझाईन केलंय. आणि इकडे प्राइस सुद्धा लिहिलंय, कॉम्बिनेशन सुद्धा चांगलं वापरलंय एकदम.
समोरचा मकर सुद्धा एक नंबर आहे. सर्व वरती गणपतीचे मूर्त्या लावल्या, तसा एक नंबर वाईट असं काम केलेलं आहे. आणि इकडे बघू शकता गोल्ड प्लेटेड मकर्स आहेत सर्व ते. आणि एक थोडं कॉस्टली आहेत, हे 10च्या आसपासची रेंज आहे ही. तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीने तो मकर आहे तो. इकडे सुद्धा भरपूर अशा व्हेरायटी आहेत बघण्यासारख्या. तुम्ही इकडे आलात तर नक्की तुम्ही खुश व्हाल. आणि हा गोल्ड प्लेटेड बघू शकता, वरती असा घुमटसारखा बनवला आणि सुंदर असं बघायला वाटते. पण हे थोडी कॉस्टली आहेत, 10,000च्या वरती रेंज आहे ही. पुढे पण अजून आहेत भरपूर असे मकर्स. असे या पद्धतीने मंदिराचा असा आकार दिलेला आहे. सुंदर मकर आहेत, एक नंबर. काम बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने केलंय ते. आणि नक्की एकदा या इकडे ठाण्यामध्ये घंटाली मैदानीच्या बाजूलाच आहे. तुम्हाला छोटे मकर पाहिजे असतील तरी सुद्धा इकडे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. आणि अशा पद्धतीने सुद्धा मकर LEDचे आहेत इकडे. सुंदर असं नक्षीकाम केलेले मकर सुद्धा आहेत. हे थर्माकॉलचे सर्व मकर आहेत. आणि इकडे सुद्धा डिझाईन काही अजून आहेत, भरपूर असे डिझाईन्स आहेत. आणि तुम्हाला पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून इथून दिले जातात. इकडे बघू शकता असं डेकोरेशन केलेले मस्त असे मकर. आणि पुढचा सुद्धा तो मकर एक नंबर आहे. वरती गजानना श्री गणराया असं लिहिलंय. सुंदर मकर आहे मित्रांनो, बघायलाच असा भारी वाटतो एकदम.
तर इकडे बघू शकता, छोट्या मूर्त्यांसाठी एकदम 1.5-2 फुटाच्या जर मूर्ती असतील तुमच्या तर हे सुंदर मकर आहेत, एकदम LED लावलेले. मित्रांनो, हे जे बारीक काम केलं ना ते एक नंबर वाटतंय मकर. नक्की एकदा या इकडे. जर तुम्हाला मकर जर पाहिजे असेल तर या शॉपला नक्की व्हिजिट करायला विसरू नका. आणि तुम्हाला कमी रेटसुद्धा इकडे, कमी रेट्समध्ये सुद्धा इकडे मकर अवेलेबल होऊ शकतात, तर नक्की एकदा भेट द्या. तर बघू शकता मकराचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ते एक नंबर वाटतंय. लाईटवरती अजून उठून येणार आहे ते काम. तर इकडे बघा कशा पद्धतीने काम केलंय ते, फुलं वगैरे लावले ते कॉम्बिनेशनला. तर हे सुद्धा मकर एक नंबर वाटते. पिंक कॉम्बिनेशनचं मकर केलंय, एक नंबर मित्रांनो हे मकर आहे. मला तर हे मकर सर्वात जास्त आवडलेलं मकर आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता शंकर भगवानची मूर्ती सुद्धा इकडे मकरामध्ये लावलेली आहे. आणि इकडे विठ्ठू माऊलीचा मकर सुद्धा मस्त दिसतोय. पुढे समोर तुळस आहेत दोन आणि आतमध्ये विठू माऊलीची अशी मूर्ती प्रतिमा दाखवली सुंदर अशी. आणि इकडे सर्व जे सोल्ड झाले त्यांची पॅकिंग वगैरे करून ठेवले तिकडे. आणि इकडे सर्व व्हाईट बॅकग्राऊंडवाले मकर आहेत, सुंदर असे दिसणारे व्हाईट बॅकग्राऊंडचे मकर सुद्धा इकडे आहेत. तुम्ही बघू शकता इकडे मोर वगैरे कसे डिझाईन केलेले आहेत ते. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की शेअर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.